मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेच्या वतीने 350वा शिवराज्याभिषेक दिन व वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था, महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या सहाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या शिवराज्याभिषेक दिनाच्या निमित्ताने प्रसिद्ध शिवव्याख्याते शिवश्री भागचंद झांजे यांचे शिवाजी the management गुरु या विषयावर व्याख्यानाचे आयोजन गुरुवार दिनांक 6 जून 2024 रोजी सकाळी 9 वाजता मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन, जिजाऊ मार्ग, सिव्हिल हॉस्पिटल मागे, सांगली येथे करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी तासगावच्या चार्टर्ड अकाउंटंट शिवमती स्मिता पाटील व प्रसिद्ध डेअरी उद्योजक शिवश्री प्रशांत पाटील हेही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज व जिजाऊ मासाहेब यांच्या प्रतिमेचे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पूजन करून करण्यात आली. प्रथमतः सामूहिकपणे जिजाऊ वंदना करण्यात आली. मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेचे प्रदेशाध्यक्ष शिवश्री राजेंद्रसिंह पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत करून संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. संस्थेचे जिल्हाध्यक्ष शिवश्री प्रशांत पाटील यांनी सांगली शाखेच्या कार्याची माहिती दिली. संस्थेचे मार्गदर्शक व प्रसिद्ध उद्योजक रवींद्र खिलारे यांनी संस्थेचा उद्देश व सर्व स्तरातील उद्योजकांना व्यवसाय वाढवण्यासाठी संस्थेचा कसा उपयोग होतो याची माहिती विशद केली. यावेळी स्मिता पाटील व प्रशांत पाटील यांनी उद्योग व्यवसाय वाढीसाठी आपल्या मनोगतातून वेगवेगळ्या टिप्स दिल्या. भागचंद झांजे यांनी आपल्या व्याख्यानामध्ये शिवचरित्रातील छत्रपतींच्या गुणवैशिष्ट्यांचा दाखला देऊन उद्योजकांनी कशा पद्धतीने आपला व्यवसाय करावा या संबंधित सविस्तरपणे माहिती दिली. यावेळी मराठा सेवा संघाचे कार्याध्यक्ष डॉक्टर संजय पाटील, सचिव अमृतराव सूर्यवंशी, राज्य कार्यकारिणी सदस्य शाहीर पाटील, मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्थेच्या विभागीय अध्यक्ष आशा पाटील, राज्य समन्वयक सुधाकर पाटील, तानाजीराजे जाधव, रामराव सुळे, महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट तेजस्विनी सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष अनंत सावंत, भालचंद्र सावंत, जिजाऊ ब्रिगेडच्या प्रणिता पवार, संभाजी ब्रिगेडचे युवराज शिंदे यांच्यासहित वेगवेगळ्या क्षेत्रातील उद्योजक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शाहीर पाटील यांनी लिहिलेल्या अभंग शाहिरी या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. शेवटी आभार प्रदर्शन ॲडव्होकेट तेजस्विनीताई सूर्यवंशी यांनी मानले.
सर्वत्र पारतंत्र असताना, महान काळोख असताना, अन्यायाची परिसीमा गाठलेली गेली असताना आपल्या अमूल्य वरती या, यावरती अशा शौर्यानं महाराजांनी त्यांचे व्यवसाय काय चालला आहे, त्यांना कुठली लोनची आवश्यकता आहे का, कशा पद्धतीने तुम्हाला लोन हवं आहे, या बाबतीत फीडबॅकचा जो फॉर्म आहे तो फॉर्मही त्यांनी इथं पाठवला आहे. अगोदर त्यांचा स्टाफ, त्यांचे कलिग इथं घेऊन आलेले आहे. म्हणजे व्यवसायामध्ये कसं आपण पुढे गेलं पाहिजे याची चुणूक काही सांगायला काही हरकत नाही.
अशा पद्धतीनं जर सर्व एकत्रित झालो तर उद्योग क्षेत्र भरपूर मोठ्या क्षेत्रात आपली लोकांना मदत होऊ शकते. तर आज सर्व गीता पाटील मॅडम, जे प्रशांत पाटील साहेब, हे सर्व उद्योजकांचं एक काहीतरी घेण्यासारखं आहे. तरी मी एवढं सांगतो की त्यांनी प्रशांत पाटील साहेबांनी.
त्यानंतर त्यामध्ये फक्त एकतर अनुभव पहिल्यापासून चांगला होता, त्यातून जिद्द सोडली नाही, त्यातून हळूहळू डेव्हलप होत होतं, गेलो होतं, प्रोडक्शन कमी होतं. 2010-11 साली असं लक्षात आलं की याच्यामध्ये आता पुढची स्टेप आहे म्हणजे ट्रेडिंग. ट्रेडिंग म्हणजे काय की आंध्र प्रदेशमध्ये कधी दूध जास्त असतं, महाराष्ट्रामध्ये कमी होतं.
चाललेले आहे आणि फार चांगल्या प्रकारे निश्चितच त्याला भविष्य येईल आणि आपल्या समाजातील नक्कीच चांगले होतकरू आणि उद्योजक मुलं इथून पुढं आज प्रशांत पाटील साहेब जसे म्हणाले की उद्योग आणि व्यवसाय करणं हा काही इतर समाजाचा किंवा मारवाडी गुजराती समाजाचा काही मागता घेतलेला नाही त्यांनी. आज आपल्यामध्ये खूप पोटेन्शियल आहे, पण त्याला गरज आहे ते आपल्यातल्या सुप्त गुणांना बाहेर आणण्याची. आपण थोडंसं हार्डवर्क केलं पाहिजे, कठोर परिश्रमाला पर्याय नाही. प्रत्येक उद्योजकाच्या मागं नैतिकतेचं अधिष्ठान असणं गरजेचं आहे. कुठेही शॉर्टकट करून पुढे जाऊ नका. प्रत्येक उद्योगाची व्यवस्थित माहिती घ्या आणि मला वाटतं मग एक थोडंसं स्मार्ट वर्कची पण त्याला गरज आहे. आणि या माध्यमातून आपण आपले व्यवसाय आपल्या समाजातल्या इतर लोकांची रेफरन्सेस घेऊन, आज एखादी व्यक्ती आज पेंटिंग काम करते.
छत्रपती संभाजी महाराज आणि ज्यांना आपल्या शिवरायांना ज्यांनी घडवलं, वाढवलं आणि स्वराज्य स्थापनेची प्रेरणा निर्माण केली, अशा आपल्या राजमाता, राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊ या सर्व महान व्यक्तींना आणि त्यांनी केलेल्या महान कार्याला सर्वप्रथम माझे वंदन. आज महाराष्ट्र सेवा संघ प्रणित मराठा उद्योजक विकास आणि मार्गदर्शन संस्था महाराष्ट्र राज्य या संस्थेचा 6वा वर्धापन दिन, त्याबद्दल संस्थेचे सर्वप्रथम अभिनंदन. आणि 350वा राज्याभिषेक दिन या निमित्तानं आज आपण सर्वजण एकत्र आलो आहोत. व्यासपीठावरील मान्यवर.
किल्ले उभारले. आता वयाच्या 1645 साली ज्यावेळेस महाराजांनी पहिला किल्ला स्वतःच्या स्वराज्यात सामील केला, 1645 ते 48 पर्यंत महाराजांच्या स्वराज्यात फक्त 3च किल्ले होते, फक्त 3 किल्ले. नंतर 48च्या नंतर 54 पर्यंत प्रत्येक वर्षाला एक एक किल्ला म्हणजे महिन्याला एक एक किल्ला, म्हणजे असं वाढत वाढत जाऊन ज्यावेळेस स्वराज्याची स्थापना झाली 1674ला, स्वराज्याभिषेक दिन आपण 350 वर्षापूर्वी राजांनी रायगडावरती सुरुवात केला. त्यावेळेस महाराष्ट्रात किल्ले किती होते? 422 किल्ले महाराजांच्या स्वराज्यात होते. आता तुम्हाला मला माहिती आहे एक किल्ल्याची ताकद किती असेल. त्यावेळेस एखादा साधं घर बांधायचं म्हणलं 1500 स्क्वेअर फूटमध्ये तर किती पैसे लागतात, परंतु एक रायगड किल्ला 1200 एकाचा आहे, पूर्ण बांधून तटाबंदी सगळं, आणि सगळं कर्तृत्व महाराजांचं फक्त 35 वर्ष आहे. म्हणजे त्याच्यात सातत्य किती असेल, बचत किती असेल, सैन्य किती असेल, वित्त किती असेल, हा जर तुम्ही आम्ही विचार केला तर आमच्या कल्पनेच्या पलीकडे आहे. हे कधी केलंय? 350 वर्षापूर्वी केलंय स्वराज्य स्थापन होऊन. परंतु आज आमचा उद्योग आहे का? आज आमच्याकडे 3.5 लोक कामाला ठेवायचे ऐपत राहिले का? आता बऱ्याच मी इथं जर किती लोकांचे स्वतःचे उद्योग आहेत, आपण हात वर करा बरं. विचाराची गरज आहे. म्हणून आपण आपल्या संपर्कातील जे कोणी लोक असतील त्यांना उद्योग व्यवसायात व्यापारात आपण खऱ्या अर्थानं मदत केली पाहिजे. जर आपण नाही मदत केली तर त्यांना कोण करणार? कारण जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलेलं आहे, जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. म्हणजे उत्तम व्यवहार, उत्तम मार्गाने तुम्ही धन जोडलं पाहिजे आणि त्याला उद्योग व्यवसायाशिवाय त्या ठिकाणी पर्याय नाही. हे करत असताना आता उद्योगाच्या बाबतीत सांगायचं म्हणलं, आता साधे एक उदाहरण आहे, साहेबांचा डेअरी उद्योग आहे, मी महाराष्ट्राभर वेगवेगळ्या ठिकाणी सांगत असतो. आता पनीर बनायचं.